गणरायाच्या आराशीतून शेतकऱ्यांची व्यथा, शक्तिपीठ महामार्गाविरोधात कोमल पाटील यांचा संदेश. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील एकोंडी गावात शेतकरी भगिनी कोमल आनंदा पाटील यांनी यंदा आपल्या घरगुती गणेशोत्सवात एक वेगळाच संदेश दिला आहे. गणपती बाप्पाच्या आराशीत त्यांनी गरज नसलेला शक्तिपीठ महामार्ग या विषयावर देखावा साकारून सरकारच्या भूमी अधिग्रहण धोरणाविषयीचा असंतोष प्रभावीपणे व्यक्त केला आहे. कोमल पाटील यांच्या या उपक्रमामुळे धार्मिक श्रद्धेपुरता मर्यादित असलेला गणेशोत्सव सामाजिक व्यथा मांडणारे व्यासपीठ ठरला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी जाण्याची भीती, त्यांच्या जीवनावर होणारे परिणाम आणि सरकारकडून होत असलेली दखल न घेण्याची भूमिका या सर्व गोष्टींचे प्रतिबिंब त्यांच्या देखाव्यात उमटत आहे. गणेश आराशीतून आलेला हा संदेश केवळ एका घरापुरता मर्यादित राहिला नाही, तर गावकऱ्यांसह संपूर्ण जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आंदोलनाला नवी ऊर्जा मिळाली आहे. श्रद्धा आणि संघर्ष यांचा संगम घडवणारा हा देखावा शेतकऱ्यांच्या वेदनांचा आवाज ठरला असून कोल्हापूर जिल्ह्यातील लोकभावनांना नव्याने दिशा देणारा ठरला आहे.
नमस्कार, मी सौ कोमल आनंदा पाटील, शक्तिपीठ बाधित शेतकऱ्याची पत्नी, राहणार एकोंडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. गेली 2 वर्ष शक्तिपीठाविरुद्ध आम्ही सगळेच झटत आहोत. त्याच्याच निमित्तानं एक गणरायाला साकडं म्हणून आम्ही एक शक्तिपीठ बाधित शेतकरी असल्याचा देखावा इथं सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या महाराष्ट्रात स्वराज्यांनी, राजमाता जिजाऊंनी सोन्याचा नांगर फिरवून शेतकऱ्यांच्या नावावर सातबारा अट केला, तेच आज सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला आमचा पूर्ण विरोध आहे. हेच दाखवण्याचा ह्या देखाव्यातून आम्ही मार्ग हे केला, प्रयत्न केलेला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.